नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लोकराज्य पार्टीचा, लोकराज्य पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय.
आदिवासी कोळी, एस टी, एस सी आणि ओबीसीचा आवाज बुलंद करीत त्यांना राजकीय प्रतिनिधित्व मिळवून देण्याकरिता नव्याने स्थापन करण्यात आलेल्या लोकराज्य पार्टीची मुंबई कार्यकारिणीची बैठक मुंबईतील गोवंडी येथे पार पडली. सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या प्रत्येक प्रस्थापित पक्षानं मूळ निवासी आदिवासी कोळी स्थानिक भूमिपुत्रांचा केवळ वापरच केला, मात्र त्यांना कोणतेच राजकीय नेतृत्व प्राप्त करून दिले नाही. त्यामुळे हे राजकीय मागासले पण दूर करण्यासाठी लोकांनी लोकांसाठी लोकांकडून निर्माण केलेली पार्टी असलेल्या लोकराज्य पार्टीची गोवंडी बोर्ला येथे पार पडलेल्या या कार्यकारिणी बैठकीस पक्षाचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट किशोर दिवेकर, गावठाण कोळीवाड्याचा बुलंद आवाज मुंबई प्रदेश अध्यक्ष नरेंद्र पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष रघुनाथ कोळी, सचिव जयंत कीर्तने आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने आदिवासी कोळी समाज उपस्थित होता. या घेण्यात आलेल्या कार्यकारिणी बैठकीत मुंबई प्रदेश अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील विविध विधानसभा, तालुका, वॉर्ड स्तरावरील नियुक्त्या यावेळी करण्यात आल्या.
लोकराज्य पक्षाचा या तुम्ही पण यापुढे स्वागत, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन करतील त्यांचे या अभिनंदन, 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 अभिनंदन.
लोकराज्य पक्ष जो आहे तो त्याची स्थापना एकोणीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झाली, दोन हजार चोवीस म्हणजे लोकराज्य पक्षाला स्थापन होऊन फक्त पाच ते सहा महिनेच झालेले आहेत. आणि लोकराज्य पक्षाची स्थापना करण्याची गरज का झाली, तर आज या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जर पाहिलं तर ज्या संविधानिक मूल्याची जी पायमल्ली होते त्यातल्या त्यात या देशामध्ये नागरिकांचे जे मूलभूत अधिकार आहे याचं हनन होतं आहे, ज्यात प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या विषयांवर प्रामुख्याने दुर्लक्ष केलं जातं आणि आम्हाला विकासाच्या नावाने कुठेतरी भरकटवलं जातं आणि वेगवेगळ्या स्कीमच्या नावाने, वेगवेगळ्या योजनांच्या आणि विकासाच्या नावाने आमच्या ज्या मूलभूत गरजा आहे याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. आणि या देशामध्ये जर खरा विकास असेल तर तो समाजाचा सामाजिक विकास होणं फार गरजेचं आहे. म्हणजे या समाजाची प्रगती, त्यातल्या त्यात खास प्रामुख्याने या देशामध्ये S C, S T, O B C आणि या भूमिपुत्रांची जी जी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती प्रामुख्याने झालेली नाही आणि यामध्ये कुठेतरी हे लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत असं आम्ही प्रामुख्याने मानतो. आणि या याच गोष्टींचा अभ्यास करून, विचार करून ज्या पद्धतीने या लोकराज्य पक्षाच्या वतीने आज या या S C S T O B C आणि मायनॉरिटीचा विचार करून आम्ही यांच्या मूलभूत हक्कांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आज या लोकराज्य पक्षाची आम्ही स्थापना केलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही जो आमचा सिलेक्टेड फिफ्टीचा फॉर्म्युला आहे तो म्हणजे एस सी एस टी ज्या आमच्या महत्त्वाच्या आणि आमच्या आरक्षित जागा आहे या आम्ही आमच्या हक्काच्या जागा आम्ही लढवणार आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभेमध्ये आम्ही आमचे लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये आम्ही पाठवणार आणि आमचा आवाज या येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही गाजवणार.
ह्या ज्या आमच्या अठरा पगड ज्या जाती आहेत, महाराष्ट्रातल्या अठरा पगड ज्या जाती आहेत, त्यासाठी हा लोकराज्य पक्षाची निर्मिती केलेली आहे. आणि ती ही निर्मिती झाली आहे ही समाजाच्या चळवळीतून झालेली आहे. ही कोणा एकाची एकाचा पक्ष नाही, हा समाजाचा पक्ष आहे. आणि ह्या विधानसभेत आम्ही सत्ताधाऱ्यांना दाखवून देऊ की आमचे जे प्रतिनिधी असतील ते विधानसभेवर आम्ही निवडून पाठवू. आणि ह्या ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत S C, S T, O B C ह्या ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत त्या जागांवर आम्ही आमचे उमेदवार उभे करू आणि ते आम्ही विधानसभेवर पाठवू.
माझ्याकडे मुंबईची जबाबदारी या लोकांनी आज पाच दिवसापूर्वीच दिली. मला मुंबईचा अध्यक्ष म्हणून यांनी घोषित केलं. मित्रांनो, मी या पार्टीत यायला इच्छुक असा का झालो, कारण आम्ही सत्तावीस दिवस एक आंदोलन केलं आझाद मैदानावर. आझाद मैदानावर आंदोलन केलं, पण ह्या राजकीय कुठल्याच राजकीय पार्टीने आम्हाला जसा काय सहकार्य केलं नाही किंवा कोणीच आमच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. तर त्याच्यावरनं माझ्या मनात अशी शंका यायला लागली की ह्या समाजाला दाबणंच या सर्व राजकीय पक्षांचा हेतू आहे का, असाच माझी एक धारणा झाली. आणि या भावनेतनं हा पक्ष निर्माण झाला आहे. तर बोलो या पक्षाच्या पाठीमागे आपण राहावं. आणि चाळीस वर्षाचा माझा संपूर्ण प्रवास सोडून मी संघाचा स्वयंसेवक, जनसंघाचा काम केलेला माणूस, जनस भारतीय जनता पार्टीचं काम केला, सगळ्यांचं काम करून वरती आलो. पण आज चाळीस वर्षात माझ्या कारकिर्दीत तरी मला कधी माझ्या समाजाचा विषय घेऊन माझ्या पार्टीने तरी काय काम केलं नाही असंच मला वाटतंय. जे काम साठ वर्ष या समाजाला दाबायचं काम काँग्रेसने केलं, तेच काम चौदा वर्ष हे महायुती सरकार करतंय असंच आता मना म्हणावं लागेल. या भावनेतनं मी या समाजाचं एक नेतृत्व करायची जबाबदारी घेतली, कारण प्रस्थापित राजकारणी प्रस्थापित जे राजकारणी आहेत ते विस्थापितांना कधीच तुम्हाला पुढे येऊन देणार नाहीत, राजकारणात पुढे यायला तुम्हाला वाव देणारच नाहीत, हेच मला याच्यातनं कळलं. कारण प्रत्येक वेळेला ह्या समाजाला काही ना काही प्र प्रलोभनं देऊन हे लोक ह्या समाजाला फक्त चुना लावायचा प्रयत्न करतायत आणि हा समाज अजूनही याच्यातनं बाहेर येत नाही. या समाजाला बाहेर काढण्यासाठीच मी या लोकराज्य पक्षाची धुरा सांभाळली आहे आणि ती मुंबईत मुंबईत मी ती सार्थ करून दाखवीन. येणाऱ्या विधानसभेत आमचे लोकप्रतिनिधी, जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी या विधानसभेतनं महाराष्ट्राच्या विधानसभेत कसे जातील हा प्रयत्न करीन अशी मी ग्वाही देतो. तसेच येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्येही आमच्या समाजाचे जास्तीत जास्त गावठाण कोळीवाड्याचे विषय घेऊन आम्ही जाणार, हे मी तुम्हाला ग्वाही आश्वस्त करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.